हाय फ्रेंड्स, माझ्या हसबंडचं आहे ना त्या रात्री, म्हणजे त्या रात्री मला ना झोपच लागली नव्हती. म्हणजे माझ्या हसबंडचे ते हे बॉडी वगैरे आणून ते मैत वगैरे नाही का ते जाळतात वगैरे, ते स्मशानभूमी वगैरेमध्ये घेऊन गेले वगैरे. मग त्यानंतर सगळी लोकं वगैरे गेली. त्या दिवशीची गोष्ट सांगते. त्या दिवशी सगळेजण कधी गेली 6-7 वाजता, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला गेले. तर एवढं काय मला वाटलं नाही की घरामध्ये. आणि मग त्या रात्री ना किती 11 जेवले वगैरे, जेवण पण नसतं करायचं ना, तर मैत्रिणींनी ना डबा आणून मला थोडंसं दिला. मला खायची पण इच्छा नव्हती, साईशला मी दिलं. तर ना साईशला मी ना म्हणजे 11 वाजता वगैरे साईश झोपला. सगळं गेले लोक, घरातलं कामं वगैरे केली, थोडंसं खूप झाडून पुसून वगैरे इथे घेतलं. रात्रीचे 12 वाजले. तर मला एकजण काय बोललं की म्हणजे एकजण बाई होती, मी नाव नाही घेत, ती मला काय बोलली माहिती का, तू आता इथे एकटीच आहे का? मी म्हटलं की हो मी एकटीच आहे. मग तुझ्यासोबत कोण राहिलं नाही का? आजचे दिवस तरी कोणतरी राहायला पाहिजे ना, तुझ्या नवऱ्याचं असं झालं आहे. तर मी बोलले की नाही माझ्यासोबत कोण, मला सवय झोपायची, कारण का माझे नवरा पण 4-4 3-3 दिवस येत नसायचे आणि ते पण हॉस्पिटलला वगैरे असायचे, बरे होऊन परत यायचे. तर ती बोलली असं नसतं गं बाई, तू आपला नवरा ना कधी पण आहे ना मेल्यानंतर आहे ना आपला नाही राहतो, दुश्मन असतो, शत्रू असतो, तो तुला आहे ना कधी पण येऊन आहे ना मारल बिलर पाठीवरती असं तसं. तर ती मला भूत बनतो हे ना मला ना खूप घाबरवलं. मग मी इग्नोर केला, मी म्हटलं असं काय नसतं ना. तर मी म्हटलं चला आता मस्तपैकी झोपूया. रात्रीचे ना किती 12:15 वाजले, सॉरी हां 12:15 वाजले. तर मी ना ते मला कोणतरी बोलले की रात्रभर आहे ना लाईटी वगैरे ना चालू करून असं ना झोपायचं असतं काहीतरी 15, 10, 12, 13 दिवस का असं काहीतरी असतं. तर ते बोलतात ना 13 दिवस आहे ना आपला जो माणूस मरतो ना तो आपला 13 दिवस आपल्यासोबतच राहतो ना, आपल्या घरात असतो. कारण कारण का मी इथं राहते ना, माझे हसबंड इथंच होते ना, तर त्यांचं ते इथंच असणार ना. तर एवढं काय मनामध्ये आलं नाही. आणि माझ्या वडिलांचं पण वारले होते तेव्हा मला मला सगळं माहिती आहे की 13 दिवस असतो, 13 दिवसानंतर आत्मा जातो का सव्वा महिनाभर असं काहीतरी असतो, एवढं पण नक्की नाही माहिती. तर मग 12:30ला नंतर काय झालं तर म्हणजे माझं ते भांडं असतं ना भांडं, ते पडलं. तर मना साई झोपला, मनामध्ये ना असं एकदम वाईट वाईट विचार यायला लागले की एकदम घाबरायला लागले, बेचैनीशी झाली, समजतच नव्हतं काय करू आणि काय नाही. आणि ते भांडं पडलं, अजून मी घाबरले. मग नंतरून किती 2, 1, 1:30, 2 वाजला.
अजून घाबरायला लागले. रात्र झाली, काही कळतच नाही आहे. तर मी बेचैनीशी एकदम अंगाचं थरथर थरथर व्हायला लागले, काय करू काय नाही. आणि बाहेर पण जायची इच्छा होत नाही, दरवाजे उघडंच ठेवले. ते बोलतात ना आजची रात्र असते ते दरवाजा उघडा करून झोपायचा असतो. बाहेरच्या ग्रिलला मी दरवाजा आहे आणि त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला, माझा बाहेरचा तो दरवाजा आहे ना ग्रिलचा तो लोखंडी, तो पण माझा तुटला. काही कळतच नाही. आणि त्याच्यामध्ये ते कुत्री असतात ना, ती कुत्री पण भुकत होती 2 वाजता. त्यामध्ये अजून मी घाबरायला लागले, समजतच नव्हतं काय करू काय नाही. तर बाबांच्या इथे गेले, बाबांचा अंगारा लावला मी, स्वामींची मूर्तीला थोडीशी म्हणजे असं एकदम थोडीशी प्रार्थना केली, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींना म्हटलं स्वामी मला स्ट्रॉंग करा, मला भीती नाही वाटली पाहिजे, नाही वाटली पाहिजे. तरी माहीतच नाही, मी परत बेडवरती येऊन बसले, मला अजून भीती वाटायला लागली. मी म्हटलं मला इथं आज काय ना राहायचं नाही आहे, मी काय इथं थांबणार नाही आहे, मला भीती वाटायला लागली. म्हणजे भीती म्हणजे कसली वाटायला लागली की ते बाईने मला असं भडकवलं होतं ना, तुझ्यासोबत असं असं आपला नवरा <coughs> हे होतं. मग माझ्या मनामध्ये यायला लागलो, बापरे भूतबीत आहे की काय या घरामध्ये, हे ते ते ते. आणि मला अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी तुम्हाला सगळं सगळं सांगेल की भरपूर काय काय आहे, मी आता काय बोलत नाही आहे. तर मी त्या माझ्या बाजूच्या घरामध्ये मी गेले, तर मी म्हटलं त्या ताई आहेत ना, ताईंना बोलले, ताई मला ना घरामध्ये आज जाम भीती वाटते आहे, मी काय आज आहे ना माझ्या घरामध्ये नाही राहू शकत आहे, माझा बाबू आणि मीच, माझ्यासोबत कोण असेल तर ना तर मला थोडंसं स्ट्रॉंग होईल, मी होईल, कारण का मला आता मी स्ट्रॉंग नाही आहे, कारण का मला आता ना एकदम माझी <coughs> मनस्थिती नाही आहे राहायची, जाम भीती वाटते घरामध्ये, कोणतरी आहे या घरामध्ये. तर ते आजी बोलली, अगो 13 दिवस आहे ना आम्ही तुझ्या घरात नाही राहू शकत, आजी आम्ही जर तुझ्या घरात आलो ना तर आम्हाला तिथंच आहे ना यावं लागेल, तुझ्या तिथंच राहायला लागेल, तू पण आहे ना आता आहे ना घर सोडून आहे ना जायचं नाही कुठे, स्ट्रॉंग राहा. मी म्हटलं आजची रात्र रडायला लागले, मला म्हणतात नाही होऊ शकत. मग मी ते पाठीमागे ते आहेत ना एकजण, त्यांच्याकडे गेले, तर ते पण मला असंच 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 बोलले. जाम भीती वाटली, जाम भीती वाटली, काही समजत नाही. त्यांनी पण असंच बोलले, मला बोलले की तू घाबरू नको, स्वामी हे आपलं तू देवाला जास्त मानते ना, तू स्वामींची पूजा कर, हनुमान चालीसा लाव. तर ना मला माहिती नाही, मग मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले, तर तिने आजची रात्र मला ना तिथं झोपवली. सकाळी पहाटे 5, 5:30ला मी घरी आले. इथे घरी आले तरी झोप लागेना, तर काही समजतच नाही. 6 वाजता थोडीशी मला एकदम झोप लागली, तर डायरेक्टली 2-2:30 वाजताच उठले मी. माझ्यासोबत मी एवढी स्ट्रॉंग नाही आहे की <coughs> असं कोणी जर मला काय बोललं ना तर लगेच माझ्या मनामध्ये ना असं काय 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 येतं, जाम घाबरली होते. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.